नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उद्धव ठाकरे साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे. आज देशातलं वातावरण बघितलं तर लोक भारतीय जनता पक्षाच्या विरोधात चाललेली आहेत आणि प्रचंड मोठा राग लोकांना भारतीय जनता पक्षाबद्दल आहे आणि तो महाराष्ट्रभर मी अनेक ठिकाणी गेलो, त्या सर्व ठिकाणी लोकांचा राग दिसतो. आणि म्हणून हा राग कशासाठी आहे याचा मी खुलासा करायची गरज नाही. हा राग चुकीचा कर लावला, GST सारखा 18% कर शेतकऱ्यांच्या अवजारावर लागला, चपलेपासून टोपीपर्यंत, शर्टापासून साडीपर्यंत सगळ्याला GST लागला, अन्नधान्याला GST लागला. तुमच्या जेवणाच्या हॉटेलमध्ये गेलं तर GST जवळपास 20% तर GSTच आपल्याला खर्च करावा लागतो. आपण शेतीतला माल बाजारात विकायला गेलो तर दर मिळत नाही, पण खर्च मात्र, शेती उत्पादनाचा खर्च मात्र वाढला. भारतीय जनता पक्षाने एकेकाळी असं सांगितलेलं की आमच्या राज्यामध्ये देशात शेतकऱ्यांची आय दुगणी करेंगे हम, म्हणजे उत्पन्न डबल करू. पण उत्पन्न अर्ध झालं आणि खर्च डबल झाला. त्यामुळं प्रचंड अस्वस्थता शेतकऱ्यांच्या मनात आहे. केळीचा शेतकरी नाराज, सोयाबीनचा शेतकरी नाराज, कपाशीचा शेतकरी नाराज, डाळिंबाचा शेतकरी नाराज, संत्र्याचा शेतकरी नाराज. तुम्ही म्हणाल त्या शेतकऱ्याला आज असं वाटतंय की आपल्याला काही बरं नाही पडलेलं. आणि म्हणून लोकांची एक असमाधानाची भावना भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत आहे. आणि त्यामुळं आपल्या सर्वांनाच या ठिकाणी थोडासा विचार केला पाहिजे की ही सगळी महागाई आपल्याला मागचे काही वर्ष तोंड द्यावं लागतंय. LICची पॉलिसी काढली तरी त्याला GST आहे आणि तुम्ही काही केलं तर GST, फुकट काही नाही का. त्यामुळे तुमच्या खिशातनं लाख सव्वा लाख रुपये वर्षभरात जातात जर तुम्ही 50,000 रुपये महिन्याला खर्च करत असाल तर. आणि त्याच्या बदल्यात सरकार काय देतं तर 6,000 रुपये केंद्र सरकार, 6,000 रुपये राज्य सरकार. त्यामुळे लोकांच्या लक्षात आलेलं आहे की आपला मोठा खिसा यांनी मारलाय आणि त्यातलेच काढून थोडे पैसे आपल्याला देत आहे. याची नाराजी लोकांच्या मनात प्रचंड आहे. विजेचे दर वाढतायत, पाणीपट्टी वाढते आहे, सगळ्या गोष्टी या व्यक्तिगत जीवनात प्रत्येक घराला त्रास देणाऱ्या झालेल्या आहेत. दुसऱ्या बाजूने खाने न दूंगा म्हणणारा भारतीय जनता पक्ष त्यांच्या काळात इलेक्ट्रल बॉन्डचा सगळ्यात मोठा घोटाळा देशातला झाला.
आणि त्या बाबतीत देखील सुप्रीम कोर्टाने ऑर्डर दिल्यावर तपशील जो बाहेर आला त्यामध्ये ईडी, IT याच्या नोटिसा देऊन लोकांना घाबरवून खंडणी घेतली आहे की काय असं वाटावं एवढी व्यवस्था, एवढी कागदपत्र आणि आकडे तारखांचे बाहेर आले. एखाद्याला नोटीस दिली मग त्याला देणगी मिळाली, सरकारला देणगी, पक्षाला देणगी मिळाली. त्यामुळे भारतीय जनता पक्ष हा देशातला सगळ्यात श्रीमंत पक्ष झालाय, पण तो कसा झालाय या सगळ्यांना नोटिसा देऊन त्यांच्याकडून देणग्या घेऊन झालाय. त्यामुळे तुम्हाला भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम असेल तर मोठा, आता आमचा काय परिस्थिती खराब आहे आमची, त्यामुळे आमचा एक छोट्या हॉलमध्ये <laughs> कार्यक्रम आहे, पण भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम असेल तर मोठं स्टेज घातलेलं असतं, सगळा रुबाब वेगळाच असतो. तर हे सगळे पैसे त्यातून आले असं माझी शंका आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की उद्याच्या निवडणुकीत आपण थोडंसं जागृत राहा. मतदान करत असताना आम्ही सगळ्या महाविकास आघाडीने जो पर्याय चंद्रहार पाटलांचा दिलेला आहे त्याच्या मागे आपण ठामपणानं उभा राहिला पाहिजे. शेवटी आपण विचार केला पाहिजे की भारतामध्ये काँग्रेस पक्षाने, राष्ट्रवादी काँग्रेसने, शिवसेनेने या देशातल्या जनतेला आश्वासन दिलंय की आम्ही देशात सत्तेवर आलो की आम्ही गॅसचं सिलेंडर 500 रुपयापर्यंत करू, आम्ही सत्तेवर आलो तर शेतकऱ्यांच्या शेती अवजारावरचा कर माफ करून टाकू, आम्ही सत्तेवर आल्यावर सामान्य माणसाच्या खिशातनं जे पैसा चालू आहे त्याला काहीतरी मर्यादा करू आणि प्रत्येकाला कर भरताना गरिबाने कष्ट करायचे आणि कर द्यायचा आणि मग जेवायचं हे बंद झालं पाहिजे. ही भूमिका आपण सरकारच्या, आपल्या तिन्ही पक्षांच्या महाविकास आघाडीच्या, इंडिया आघाडीने घेतलेली आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की या सगळ्या गोष्टींची अंमलबजावणी उत्तम करायची असेल तर इंडिया आघाडीचा, महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आला पाहिजे. आता बाकीचे काही उमेदवार उभे राहिलेले आहेत त्याबद्दल मला काही बोलायचं नाही. माझी विनंती आहे की जो कमिटेड आहे, जो निश्चित पक्ष आणि कुठेही जाऊ शकणार नाही, तर नेमका बरोबरच महाविकास आघाडीच्या, इंडिया आघाडीच्या बरोबर राहील. राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षाला पाठिंबा देण्यासाठी शिवसेनेचे सगळे खासदार पुढे येणार आहेत, राष्ट्रवादीचे निवडून येणारे सगळे खासदार पुढे येणार आहेत. एखादा एक चिन्हावर निवडून आलेला माणूस 100% हा तुम्हाला आपली भूमिका या जत मतदारसंघाची, सांगली लोकसभा मतदारसंघाची दिल्लीत मांडायला प्रभावीपणानं काम करेलच करेल. पण तो कायमचा शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि काँग्रेस पक्षाच्या बरोबर राहील. आणि म्हणून आपणा सर्वांना मुद्दामून विनंती करण्यासाठी मी इथं आलोय. माझ्यानंतरही बरेच जण भाषणं करणार आहेत. अजून एक मिरजेला सभा आहे आणि त्यानंतर संध्याकाळी 5 वाजल्यानंतर 4 सभा माझ्या मतदारसंघात आहेत. ती मी मतदारसंघात जास्त गेलेलो नव्हतो, त्यामुळे आज संध्याकाळी आष्टा इस्लामपूर 2 शहरांच्या सभा संध्याकाळी आहेत, त्यामुळे वेळेची मर्यादा आहे. पण मी मुद्दामून वाट वाकडी करून सांगायला तुम्हाला आलोय की तुम्ही सगळ्यांनी चंद्रहार पाटलांचा मागं ताकद लावली पाहिजे आणि ताकदीनं चंद्रहार पाटलांना आपण विजयी केलं पाहिजे. या जत तालुक्यामध्ये 65 गावांमध्ये आपल्याला पाणी नव्हतं. कृष्णा नदीचं पाणी संपलेलं आहे असं लोक सांगत होते. मी जलसंपदा मंत्री झाल्यावर जत विस्तारित योजना तयार केली, जत विस्तारित योजनेचे आराखडे तयार केले. जत विस्तारित योजनेला पाणी 6 TMC पाणी नदीतनं काढून उपलब्ध करून देण्याचं काम हे उद्धव ठाकरेंच्या आमच्या सरकारने केलेलं आहे, मी जलसंपदा मंत्री असताना. त्यामुळे 65 गावातल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की पाणी नव्हतं ते देण्याची व्यवस्था आमच्या सरकारने केलेली आहे. आता पाण्याची योजना होईल, पाईपलाईन होईल. आमचं सरकार असतं तर 24च्या आतच पाणी द्यायचा माझा इरादा होता, पण सरकार बदललं, ठीक आहे, पण नवीन आलेल्या सरकारच्या काळात काही काळ होईल. पुन्हा मित्रांनो आपलंच सरकार येणार आहे. महाराष्ट्रातलं चित्र बघितलं तर ऑक्टोबर 2024 ला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस या तिघांच्या विचाराचं सरकार 2024 साली परत येणार आहे. आणि त्यानंतर 25 सालाच्या दरम्यान आपण 25 सालाच्या म्हणजे 24 ऑक्टोबरला इलेक्शन होईल, 25 साली कधीतरी मध्ये आपण या योजनेचं उद्घाटन करण्याची व्यवस्था करू आणि 65 गावांना पाणी देण्याचं जे अनेक वर्षाचं स्वप्न जतकरांचं होतं ते पूर्ण करू. पण त्याची सुरुवात ही जलसंपदा मंत्री म्हणून उद्धव ठाकरे साहेबांच्या मंत्रिमंडळात असताना आम्ही निर्णय घेतला आणि त्यामुळं त्या पाण्याला वाट सुरू झाली. आज इथं 6 TMC आणि तिकडं टेंभूला 8 TMC पाणी आम्ही उपलब्ध करून दिलं. मी आपणाला अपेक्षा करतो की पाण्यासारखा मूलभूत प्रश्न उद्धव ठाकरे यांच्या सरकारने सोडवलेला आहे. त्यामुळे पाणी मिळतंय, अनेक जण येतील, नारळ फोडतील, सभा करतील, पण पाणीच नव्हतं ते पाणी निर्माण झालं हे आमच्या सरकारने बुद्धीनं तयार केलेलं पाणी आहे आणि त्यामुळं हे पाणी आपल्या वाट्याला 65 गावात मिळालं. 65 गावात चंद्रहार पाटील पाण्याची तहान असणाऱ्या 65 गावांचा तुम्हाला पाठिंबा चांगला मिळेल असा मला विश्वास आहे. आज तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करावे. शेवटी वातावरण असं आहे, इकडं हे आहे, तिकडं ते आहे. आता पुढारी कुठेही गेले तरी जनता स्वतःचा विचार करायला लागलेली, त्यामुळं जनता सगळी महाविकास आघाडीच्या मागे आहे. महाविकास आघाडी ज्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं आज आपल्या सर्वांना पर्याय देते त्या ठिकाणी डबल महाराष्ट्र केसरी आहे. एकटा सिंगल महाराष्ट्र केसरी असता तर मी समजू शकतो. दोन दोनदा परीक्षा महाराष्ट्र केसरीची पास झालेला पैलवान आम्ही उमेदवार म्हणून उभा केलेला आहे. दोन वेळा महाराष्ट्र केसरी होणं म्हणजे दोन वेळा फिजिकल फिटनेस ठेवणं हे काही सोपं काम नाही, जे चंद्रहार पाटलांनी करून दाखवलेलं आहे. शेतकऱ्यांच्या घरातला मुलगा आहे, साध्या घरातला आहे, साधा आहे, तुमच्यासारखा आहे. तुम्ही गाडी हात केला तर थांबणार आहे, काच वर करून पुढे जाणार नाही. कुठली सहकारी संस्था त्यानं काढलेली नाही, काही प्रॉब्लेम नाही त्याच्या मागं, काही झंझट नाही त्याच्या मागं. तेव्हा तुमच्या सेवेसाठी 24 तास आमचा चंद्रहार उपस्थित राहील, उपलब्ध राहील. आणि त्यामुळं आता जरा नवा चेहरा आपण वापरात घ्या, नवा चेहऱ्याकडे आपण बघा, एवढीच विनंती करतो. त्यांचं चिन्ह मशाल हे आहे आणि त्या मशालीवर मशालीच्या पुढचं बटन दाबून त्यांना विजयी करा एवढी विनंती करतो. मला माझा प्रॉब्लेम असा आहे की मी ज्या हेलिकॉप्टरने आलोय ते मिरजेत सोडून मला पुण्याला आपचे खासदार संजय सिंह आहेत, त्यांना पुणे विमानतळावरून सातारच्या जाहीर सभेत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.